समीर अन्सारी घरात बसलेले असतात आणि एक व्यक्ती जाऊन त्यांच्या विरोधात मारहाण केली आणि मला जीवे मारण्याची धमकी दिली, अशा प्रकारे पोलिसात जाऊन तक्रार देतो. याची चौकशी झाली पाहिजे अशी आम्ही पी आय साहेब यांच्याकडे मागणी केलेली आहे. सदर व्यक्ती आमच्या कार्यकर्त्याला वारंवार छळत आहे, त्यामुळं ऑल इंडिया पँथर सेना आता शांत बसणार नाही. समोरच्या व्यक्तीचा माज मोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही असा इशारा देखील देत आहे. आम्ही कायदेशीर मार्गाने समीरभाई अन्सारी यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. खोटे गुन्हे दाखल होणे हा सुद्धा आमच्या कार्यकर्त्यावर अन्याय आहे. त्यासाठी आम्ही नाशिकचे पोलीस अधीक्षक यांना देखील आम्ही पत्र दिलेलं आहे. त्यानंतर नाशिकचे ॲडिशनल एस पी मालेगाव यांना देखील आम्ही पत्र दिलेलं आहे. त्यानंतर डी वाय एस पी मनमाड तसेच येवला शहर पोलीस स्टेशन यांना आम्ही पत्र दिलेलं आहे. यापुढे आमच्या कार्यकर्त्यावर अशी वेळ येऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने या गुन्ह्याची शहानिशा करावी आणि आमच्या कार्यकर्त्याला न्याय मिळवून द्यावा. आमचा कार्यकर्ता
दाखल सर्व आरोपी.
बना कंटाळून आणि वारंवार या जाचाला कंटाळून समीरभाई अन्सारी यांना येवला शहर सोडून बऱ्याच वेळेला आपले महाराष्ट्र सोडून बाहेर जावं लागले, याचा आम्ही सर्वात प्रथम जाहीर निषेध करतो. आमच्या कार्यकर्त्याला न्याय देण्यात यावा अशी आम्ही संबंधित प्रशासनाकडे मागणी करतो आणि याचे याची चौकशी करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो. जय.